नमस्कार, Kitchen Home n More ह्या यूट्यूब चॅनलवर मी वृषाली तुमचं स्वागत करते. तर आजची आपली दुसरी रेसिपी आहे रताळ्याची. पोटॅटो झाला, मग स्वीट पोटॅटो सुद्धा व्हायलाच हवा नाही का? त्यासाठीच आज मी दुसरी बॅक टू बॅक रेसिपी आणते, ती आहे रताळ्याची. टायटलवरनं तुम्ही जरा कन्फ्यूज झाले असाल, स्वीट पोटॅटो spicy कसा होऊ शकतो? म्हणजे रताळ्यात तर नॅचरली थोडा गोडवा असतो आणि हा आपण तिखट कसा करणार? तर अगदी सोपं आहे. तर आपली जी मोठी mirchi हिवाळ्यात खास मिळते, तर त्या मिरचीतच आपण हे रताळं स्टफ म्हणून भरणार आहोत आणि त्याची एक वेगळीच भाजी करणार आहोत. तर ही रेसिपी पूर्ण बघा, आवडली तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर बेसिकली ह्या रेसिपीमध्ये मी जिथे स्वीट पोटॅटो वापरला आहे म्हणजे रताळं वापरलं आहे, त्याऐवजी तुम्ही बटाटासुद्धा वापरू शकता. तसंच ज्या ठिकाणी मी मोठी mirchi वापरली आहे त्या ठिकाणी तुम्ही dhobali mirchi म्हणजे Bhopali mirchi सुद्धा वापरून सेम रेसिपी करू शकता. तर तुमच्याकडे जे काही अवेलेबल आहे किंवा तुम्हाला जे काही खाण्याची इच्छा आहे त्याप्रमाणे तुम्ही या रेसिपीमध्ये चेंजेस करू शकता. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपीला सुरुवात करण्याच्या आधी मला जस्ट एक नोटिफाय करायचं आहे, ते म्हणजे आज माझा माईक बंद पडल्यामुळे मी डायरेक्ट हा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि इंडक्शन मी वापरत असल्यामुळे इंडक्शनचा आवाज मी बोलताना मागून तुम्हाला येईल. तर पुढे जेव्हा इंडक्शनवर भाजी करतानाची क्लिप आहे त्यावेळेला तुम्ही व्हिडिओचा आवाज थोडासा ॲडजस्ट करा, तर तो तुम्हाला व्हिडिओ नीट ऐकू येईल. Thank you. आपण वळूया आपल्या रेसिपीकडे. तर ह्या रेसिपीसाठी लागणारे ह्या मोठ्या मिरच्या. ह्या मिरच्या शक्य तेवढ्या उभ्या शोधून घ्या, कारण यामध्ये अशा थोड्याशा वाकड्या मिरच्यासुद्धा येतात, पण मिरच्या जितक्या उभ्या असतील तितक्या तुम्हाला त्या छान कापून भरता येतील. तर या रेसिपीसाठी लागणारे आपल्याला रताळी, ती रताळी मी उकडून घेत आहे. इकडे कुकरमध्ये मी पाणी घातलं आहे.
एक शिट्टी झाली आपली, मी गॅस बंद करते.
आपल्याला अगदी हवी तशी शिजलेली आहे. तर अशा प्रकारे रताळ्यात डायरेक्ट पाणी न घालता फक्त कुकरमध्ये पाणी घालून रताळी पातेल्यामध्ये ठेवून उकडून घेतली, ज्यामुळे रताळ्याला पानसटपणा येणार नाही. आता या मिरच्या आपल्याला कशा चिरून घ्यायच्या आहेत हे मी तुम्हाला दाखवते. शक्यतो यासाठी सुरीचा वापर करा. तर हे बघा, हे आहे मिरचीचा देठ आणि ही आहे आपली mirchi. आता देठाकडनं आधी आणि जिथे मिरचीला गोलाकार आहे तिकडे आपण चीर पाडून घेणार आहोत.
हे बघा, हे बघा, आता मिरचीचा मधला जो गर आहे किंवा ज्या बिया आहेत त्या आपण काढून टाकूया. हे बघा, ही मिरची अशा प्रकारे आपण स्वच्छ करून घेतलेली आहे. आता सगळ्या मिरच्या मी या प्रकारे चिरून घेते. आता आपल्या सगळ्या मिरच्या स्वच्छ करून झालेल्या आहेत. आता वळूया पुढच्या स्टेपकडे. आता ही जी रताळी आहेत याची सालं काढून याचा डागाळलेला भाग जितका आहे तो कट करून मी घेणार आहे आणि उरलेलं सगळं रताळं मी कुस्करून घेत आहे. तर मी इकडे साधारण आपण बघू शकता आपल्याकडे पाच मिरच्या आहेत, त्यासाठी मी तीन रताळी घेतलेली आहेत मीडियम साईजची. चला तर मग बघूया आपली पुढची तयारी. जसं मी म्हटलं, इकडे रताळी हाताने कुस्करून घेतलेली आहेत मी. आता त्याशिवाय आपल्याला काय काय लागणार आहे हे मी तुम्हाला इथे सांगते. पाव चमचा जिऱ्याची पावडर, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गोडा मसाला. गोडा मसाला टोटली ऑप्शनल आहे. कोथिंबीर जर अवेलेबल असेल तर नक्की वापरा, नसेल तरीही चालेल. तर ही कोथिंबीर मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे सगळं साहित्य मी या रताळ्यामध्ये मिक्स करणार आहे. चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालणार आहे आणि अगदी अर्धा चमचा तेल. तर हे सगळं आपल्याला यामध्ये मिक्स करून हे सारण तयार करायचं आहे. त्यानंतर हे सारण मिरचीमध्ये भरून घ्यायचं आहे. हे बघा, तर हे आपलं सारण व्यवस्थित कालवून झालेलं आहे. आपल्याकडे आहेत पाच मिरच्या, तर मी काय करते, अंदाजे एक दोन तीन चार पाच पाच मिरच्यांसाठी पाच भाग असे करून घेतलेत. म्हणजे मला कळलं की आता हे सारण ह्या मिरचीसाठी पुरेल. जर तुम्हाला असं वाटत असेल की कमी पडणार आहे तर त्याप्रमाणे तुम्ही तुमचं रताळं आणि इतर साहित्य वाढवू शकता.
आपलं सारण व्यवस्थित पुरलेलं आहे. प्रत्येक मिरची छान भरली गेलेली आहे. हे सारण आपलं एक घास सारण उरलेलं आहे. आता वळूया आपण आपल्या पुढच्या स्टेपकडे. आता आपण करूया मिरच्या परतवण्याची तयारी. तर इथे आपल्याला अजिबात फोडणी द्यायची नाहीये, फक्त चमचे दोन ते तीन चमचे तेल कढईमध्ये गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये या मिरच्या सोडायच्या आहेत एक एक करून हळूहळू. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आता ह्या आपल्या पाच मिरच्या ज्या सारण भरून तयार आहेत त्या मी एक एक करून सोडतीये या तेलामध्ये. आणि आता ह्याच्यावर आपण पाणी घालून झाकण ठेवलेलं आहे. तर मी साधारण परत एक ते दोन मिनिटांनी हे झाकण ओपन करून ह्या मिरच्या उलटसुलट करून घेणार आहे. झाकण फार वेळ ठेवायचं नाहीये, साधारण तीन ते चार मिनिटं झाकण ठेवून काढून टाकायचं आहे आणि नंतर मिरच्या नुसत्याच उलटसुलट करून परतवून घ्यायच्या आहेत. आपण एकदा झाकण उघडून बघूयात. तर मी या मिरच्या थोड्या पलटून घेते. तर तुम्ही बघू शकता मी मिरची पलटून घेतलेली आहे. ती इकडनं कशी छान परतली गेली आहे. तशीच आपल्याला चारही बाजूंनी मिरची परतून घ्यायची आहे. आणि पाण्याचं झाकण एक तीन ते चार मिनिटापेक्षा जास्त ठेवू नका, नाहीतर काय होईल, ही मिरची जी आहे ना ती ओपन होईल. ती जितकी वाफवली जाईल तितकी ती ओपन होईल आणि यातनं सारण बाहेर पडेल आणि ते पातेल्याला किंवा तुमच्या कढईला चिकटेल. तर जास्त वेळ आपल्याला वाफ द्यायची नाही आहे. एक तीन ते चार मिनटं किंवा दोन मिनटं तेवढीच वाफ द्या आणि लगेच झाकण काढून टाका आणि नंतर उलटसुलट करून मिरच्या परतवून घ्या. आता उलटसुलट करून सगळीकडनं मी मिरची परतवून घेतेय. कुठल्याही मिरचीमधलं सारण आपलं बाहेर आलेलं नाहीये आणि मिरची ओपनही झालेली नाहीये. हे बघा, आता ज्या मिरच्या थोड्याशा अशा वाकड्या आहेत ना त्या अशा उलट्या करून आपल्याला परतता येत नाही, त्याच्यामुळे शक्यतो उभीच्या उभी जर मिरची अशी असेल ना तर ती सगळीकडनं नीट परतली जाते.
सो आपली हटके अशी रताळ्याची रेसिपी सर्व करायला रेडी झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी ट्राय करून मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.